Hello everyone, welcome to healthy food recipe with Bhagyashree.
Morning everyone. रोज रोज आपल्याला चवीसाठी, टेस्टला, जेवण करताना काहीतरी तोंडी लावायला हवं असतं, चटणी कुठली तरी. तर चला तर आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. मस्त बाजारातून मी जवस आणलेला आहे, तर आता हे आपण निवडून घेऊया आणि आज बनवणार आहोत आपण जवसाची चटणी. आता मी हे निवडून घेणार आहे. यात काही बारीक खडा वगैरे काडी काही असेल ते असं सगळं काढून टाकायचं. स्वच्छ असं आपण जवस निवडून घेणार आहोत. याच्यात बारीक बारीक छोटे छोटे खडे असतात, ते छानपैकी व्यवस्थित निवडून घ्यायचं. सॉरी, येथे हे काढून टाकायचं.
आता आपण हे
भाजून घेणार आहोत. खूप साधी सोपी recipe आहे, पटकन होते. चला तर आपण हे काय करू, कढईमध्ये भाजून घेऊया. आपण ही कढई तापायला ठेवलेली आहे.
भाजून
घ्यायचं आहे जवस. हो बेटा, आता हा जवसाचा आवाज येतोय तडतड असं. आता हे जवस भाजल्या जात आहे. चला तर आपले हे जवस पूर्ण भाजल्या गेलं आहे, बघू शकता. आणि आता आपण हे ह्या ताटामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ते थंड होईल आणि थंड झाल्यानंतर बाकीची पुढची recipe आपण करून घेणार आहोत. आता आपण हे काढून घेतलेले आहेत, हे थंड व्हायला ठेवणार आहोत. आणि हे थंड झालं की आपण यातलं घालणारे जिन्नस आहेत ते टाकून मिक्सीला पिसून घेणार आहोत.
आपलं जवस भाजून झालेलं आहे, तोपर्यंत आपण हा लसूण सोलून घेणार आहोत. तोपर्यंत जवस थंड होते. लसूण सोलून झाला मग आपण मिक्सरला ते बारीक वाटून घेणार आहोत.
चार लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत मी एवढ्या सोलून घेतल्यात. आता आपण पुढची प्रोसिजर बघणार आहोत.
यामध्ये आपण ह्या लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण यामध्ये टाकणार आहोत थोडेसे जिरे, एक ते दोन टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण यामध्ये टाकणार आहोत तिखट, तुमच्या चवीप्रमाणे टाकू शकता तुम्ही, पण माझा मुलगा पण छोटा खाणार आहे त्यामुळे मी एवढंच तिखट टाकते.
आपण यामध्ये घालून घेणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि मिक्सरला हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करून घेणार आहोत.
आपण आहे ना मिक्स.
हे असं झालंय एकदा बारीक केल्यानंतर. तर परत एकदा आपण एकदा मिक्सरला फिरून घेऊया. बघू शकता आपली चटणी मस्तपैकी बारीक झालेली आहे. आपण हे ट्रान्सफर बोलमध्ये काढून घेऊया. आपली सुंदर अशी जवसाची चटणी, चविष्ट आणि खूप छान जेवणाला चव देणारी अशी आपली जवसाची चटणी रेडी आहे. बघू शकता. तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते सांगू शकता. आणि जर माझी recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.